नमस्कार, मी Komal स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आहे भोगी. सगळ्यात पहिला तुम्हा सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
भोगीची सुरुवात तशी तर आदल्या दिवशीपासूनच होते, कारण भरपूर तयारी करावी लागते. हा व्हिडिओ आदल्या दिवशीचाच आहे, थोडासा व्हिडिओ केला होता. तर माझी लहान मुलगी छान अशा संक्रांती रंगवत आहे. तिचा मूड थोडासा खराब होता, कारण माझी मोठी मुलगी ट्युशनच्या ट्रिपला गेली होती, त्यामुळे हिचा मूड खराब झाला होता. त्यामुळं तिला म्हणलं की चल तुला संक्रांती रंगवायला देते. ती खुश झाली आणि तिने संक्रांती रंगवायला घेतल्या. खूप छान अशा तिनं संक्रांती रंगवल्या, मन लावून रंगवल्या. तर मुलांना अशी छोटी छोटी कामं दिली की मुलं खुश होतात आणि मन लावून ते काम करतात. ती संक्रांती रंगवत होती तोवर मी माझ्या भाज्या निवडून घेतल्या. माझ्या सगळ्या भाज्या निवडून झाल्या. तिचा पण मूड छान झाला आणि तिने संक्रांती रंगवलेल्याचा आनंद एक तिला वेगळाच होता. तर हा भोगी दिवशीचा सकाळचा व्हिडिओ. मी सकाळी छान अशी रांगोळी काढून घेतली. देवपूजा वगैरे सगळं आवरून मी खेंदाटाच्या तयारीला लागले. मी सगळ्यात पहिला खेंदाट बनवून घेतलं. त्यानंतर बाकीचा सगळा स्वयंपाक बनवला आणि स्वयंपाक झाला की लगेचच नैवेद्याचं ताट बनवलं. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, राळ्याचा भात, खेंदाट, गाजर आणि कांद्याची पात असा नैवेद्य असतो. तर संक्रांती सगळ्या मी पूजून घेतल्या आणि नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्याचं ताट जसं बनवले तशीच 5 घरात ही ताटं दिली जातात. सगळीकडे ही ताटं देऊन घेतली. असा आमचा भोगीचा दिवस गेला. हा संक्रांतीचा सकाळचा व्हिडिओ. सकाळी सकाळी मी छान अशी रांगोळी काढून घेतली आणि माझी देवपूजा वगैरे आवरल्यानंतर मी तीळ भाजायला घेतले, कारण मला तिळाचे लाडू आणि तिळाची पोळी बनवायची होती. तिळाचे लाडू बनवले. तिळाचे लाडू खूप छान खुसखुशीत खमंग झालेले, सगळ्यांना खूप आवडले. त्यानंतर लगेचच मी तिळाची पोळी करायला घेतली. नैवेद्यापुरत्या 2 पोळ्या करून घेतल्या आणि बाकीच्यांना म्हणजे जेवतानाच गरम गरम पोळी दिली. तर नैवेद्याचं ताट मी तयार करून घेतलं आणि इकडं संक्रांती ज्या पूजल्या होत्या तिथं मी छान अशी थोडीशी आपल्या सौभाग्य अलंकारांची सजावट करून घेतली. सजावट खूप छान झाली होती. कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं डायनिंग टेबलवर पण मी थोडीशी सजावट करून घेतली. इथं पण सगळे सौभाग्य अलंकार मांडले होते. छान दिसत होता तो एरिया, सगळ्यांना खूप आवडलं. सजावट झाली, छान अशी आवरून आलो आणि आम्ही ववसायसाठी गेलो. सगळ्याजणी जमा झालो. तुळशीला पहिला ववसून घेतलं, त्यानंतर आम्ही एकमेकींना ववसलं. असं तर मागच्या वर्षी मी संक्रांतीचा व्हिडिओ केला होता, त्यामध्ये सगळं पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितली होती, तो तुम्ही नक्की बघा. तर ह्या वेळेला मी डिटेलमध्ये काय घेतलं नाही, यावेळेला जास्त व्हिडिओसुद्धा करायला नाही मिळाला. संक्रांत हा सण असा असतो की प्रत्येक स्त्री हे आनंदाने हे सगळं करत असते.
प्रत्येक स्त्रीचा नटण्याचा, सजण्याचा आणि सौभाग्याचा असा हा सण असतो. सगळ्याजणी आम्ही वौसून घेतलं आणि घरामध्ये जाऊन सगळ्यांच्या ओट्या भरल्या आणि तिळगुळ दिलं. इथं नेमकं घरामध्ये लाईट नव्हती, त्यामुळं जास्त काही शूट करता आलं नाही. जेवढं शक्य झालं तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर अशी आमची संक्रांत आणि भोगी पार पडली. तुम्ही तुमची संक्रांत कशी साजरी केली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.